Sanej Ayurvedic food supplement and medicine. शेतकऱ्यांच्या विविध मागण्यांकरता शिवसेना उबाठा पक्षाच्या वतीनं रास्ता रोको आंदोलन. आज हिंगोली जिल्ह्यातील जवळा बाजार इथं शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं शेतकऱ्यांच्या मागण्या पूर्ण करण्यासाठी शिवसेना जिल्हा प्रमुख संदेश देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली व शिवसेना तालुका प्रमुख माऊली झटे यांच्या नेतृत्वाखाली भव्य रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. या आंदोलनात निवेदनाद्वारे मागण्या करण्यात आल्या. शेतकऱ्यांचा अपमान करणाऱ्या बबनराव लोणीकर यांनी शेतकऱ्यांची माफी मागितली पाहिजे, पीक कर्ज माफ करावे, शेतकऱ्यांना चोवीस तास वीज उपलब्ध करून द्यावी, शेतकऱ्यांना सोलार तात्काळ उपलब्ध करून देण्यात यावे इत्यादी प्रमुख मागण्या पूर्ण करण्यासाठी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं रास्ता रोको आंदोलन केले. याप्रसंगी शिवसेना तालुका प्रमुख माऊली झटे, शेतकरी सेनेचे तालुका प्रमुख नवनाथ कुर्रे सह शिवसेना उद्घाटन साहेब ठाकरे पक्षाचे कार्यकर्ते या आंदोलनाला सहभागी झाले होते.
आज या ठिकाणी शेतकरी आंदोलनासाठी उपस्थित सर्व औंढा तालुक्यातील पदाधिकारी, त्या माऊली झट्टेच्या नेतृत्वाखाली हे आंदोलन या ठिकाणी रास्ता रोको चालू आहे. खऱ्या अर्थानं शेतकऱ्याला रस्त्यावर येण्याची वेळ त्या नालायक शासनानं आणली. कर्जमाफीचा विषय असेल, त्या हरामखोर बबनराव लोणीकर जे अर्वाच्य भाषेत बोलला शेतकऱ्याला, त्याच्या संदर्भात निषेध म्हणून या ठिकाणी हे आंदोलन केलेलं आहे. मागच्या वेळेस आमच्या माऊलीनं राज्यभर ट्रॅक्टर मोर्चा होता, औंढ्यामध्ये ट्रॅक्टर मोर्चा काढला. खास करून मला वाटते त्या ठिकाणी चोराईनच गुन्हा दाखल केला. महसूल कर्मचाऱ्याला, खरं तर महसूल कर्मचाऱ्याची संघटना त्या ठिकाणी राज जिल्ह्यावर आंदोलन केलं, काही मोजके अधिकारी हाताशी धरून.
Sanej care, Sanjeevani centre building, name plot number F three, near Gokhale school, sector number बारा, शॉप नंबर बारा. मोबाईल नंबर अठ्ठ्याऐंशी अठ्ठावीस अडतीस ऐंशी झिरो चार आणि ऐंशी सत्याऐंशी झिरो दोन दहा झिरो चार.